अखिल विश्व गायत्री परिवाराच्या वतीने सेंट्रल पार्क मैदानामध्ये मुंबई 47व्या अश्वमेध महायज्ञाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाला राज्यपाल रमेश बैस, कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार उपस्थित होते. हा महायज्ञ 25 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. या महायज्ञात 1008 कुंड असून प्रत्येक कुंडात 10 जण मिळून हवन करणार आहेत. अशा प्रकारे एका वेळी 10,000हून अधिक लोक यज्ञात हवन करणार आहेत. आज 22 फेब्रुवारीला देवपूजन होणार असून प्रदीर्घ काळापासून अभ्यास करणारे महान विद्वान हा यज्ञ करणार आहेत. पूज्य डॉक्टर प्रणव पंड्या, अखिल विश्व गायत्री परिवाराचे नेतृत्व करणाऱ्या पूज्य शैलदिदी यांच्या मार्गदर्शनाखाली ब्रह्मवादिनी भगिनींच्या आचार्यांचा एक वेगळा संघ असणार आहे. या महायज्ञात सर्व जातीपंथांसाठी प्रवेश पूर्णपणे विनामूल्य असून मुंबईत विविध दिव्य तीर्थक्षेत्रे आणि हिमालयातील दिव्य तीर्थक्षेत्रांची झलक प्रदर्शनाच्या माध्यमातून दाखवण्यात येणार आहे. तसेच सनातन संस्कृतीच्या प्रवर्तकांचे भव्य आणि विहंगम पुतळे पाहायला मिळणार आहेत. आजूबाजूच्या विविध राज्यांमधून नागरिक भक्त येथे दाखल झालेत.
आज के इस अत्यंत ही शुभ
साधारणतः हा गायत्री महायज्ञ 1008 कुंडी आहे. पर्यावरणामध्ये, वायुमंडळामध्ये शुद्धता यावी आणि फक्त पर्यावरणाच्या शुद्धतेसाठीच नाही तर मनामध्ये असणारंही प्रदूषण दूर व्हावं. व्यक्ती निर्माण, समाज निर्माण, युग निर्माण, देश निर्माण हा भाव घेऊन 5 दिवस 50 देशातील लोक इथे येत आहे. आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांची वीरभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये ते स्वतःसाठी छत्रपती किंवा राजा झाले नाही, एकमात्र राजा आहे ज्यांच्या नेहमी मुखातून शब्द निघायचे रयतेचं राज्य. आजपर्यंत असा राजाच आपण बघितला नाही. आणि त्या छत्रपतींच्या या रायगडाच्या भूमीत एक वसुधैव कुटुंबकम ही भावना आणि भाव घेऊन हा अश्वमेध यज्ञ हा आम्हा सर्वांना या ठिकाणी होताना आनंद होतोय आणि याचा एक मी छोटासा भाग राहिलो याचा मजाही आनंद आहे.